भिवंडी येथील इंडियन कंपाऊंडमध्ये आग लागल्याने करोडो रुपयांचं नुकसान आज रोजी झालं. तसेच भिवंडी इंडियन कंपाऊंडमध्ये आगीचं रुद्रावतार पाहून जवळपासची अनेक दुकाने जळून खाक झाली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जवळपास शहापूर, ठाणे येथील पाण्याचे टँकर आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला गेला. तसेच भिवंडी येथील अग्निशमन दलाने आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले, परंतु नुकसान मोठे झाले असल्यामुळे आगीचे रुद्रावतार पाहून जवळपासच्या दुकानदारांचे, व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर आगीचं कारण अद्याप कळालं नसून आग लागली कशामुळे? भिवंडी येथील इंडियन कॅम्प कंपाऊंडमध्ये आग लागल्याने छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं देखील लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाने मोठा प्रयत्न करीत आग विझवण्याचं काम केलं, परंतु त्या धुव्यामुळे कमीत कमी 5-6 किलोमीटरपर्यंत काही दिसत नव्हतं. मग आग किती मोठी असेल हे न बोललेलंच बरं. भिवंडीत या घटना वारंवार घडत आहे. यावर स्थानिक प्रशासन कुठलाही बंदोबस्त करण्यात अपयशी दिसत असून, कारण भिवंडीमधील MIDC व कंपन्यांकडे जाणारे रस्ते अतिशय बिकट खराब अवस्थेत आहे. तसेच विजेचे काम देखील उत्कृष्ट दर्जाचे दिसत नाही. म्हणून आज एवढ्या मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागले. आज या व्यापाऱ्यांचे एवढे नुकसान झाले आहे, हे आता शासन भरून काढेल का? तसेच जवळपासच्या दुकानदारांचे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई कोण देणार, हा देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.